नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे कारण की हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. पहा, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, तुम्ही बरेच दिवस झालेले आहात समर्थ सक्सेस मध्ये जॉईन आहात, एक किट घेतलेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही जॉईनिंग केलेला आहे, प्लॅन बघितलेला आहे, त्याच्यानंतर तुम्ही जॉईनिंग केलेला आहे, कुणीतरी सांगितलंय किंवा मी सांगितलंय म्हणून तुम्ही जॉईन झालेला आहात. 5 किट 10 किट सेल केले तुम्ही, तरी पण जॉईनच आहात. मित्रांनो, फक्त तुम्ही जॉईन झालेला आहात, पण मित्रांनो तिथून पुढची प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. ती म्हणजे मित्रांनो नक्की समर्थ सक्सेस मध्ये तुम्ही जॉईन झालेला आहात, तुम्ही स्टार रँक याच्यावर आहात, नुकतंच जॉईनिंग आहात, 2 स्टार जॉईनिंग झालेला आहात, तुम्ही एक्झिक्युटिव्ह पर्यंत गेलेला आहात आणि समर्थ सक्सेसला स्टॉप दिलेला आहात. स्टॉप नक्की दिलेला का आहात याची कारण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी गोरक्ष मोहिते, मी तुमच्या सर्व पार्टनर म्हणजे तुम्ही माझे सर्व पार्टनर आहात या बिझनेसमध्ये, तुमचं स्वागत करतो आजच्या या महत्वपूर्ण असणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की हा व्हिडिओ घेण्यामागे एक कारण आहे मित्रांनो, कारण तुम्ही जॉईन झाला व सोडून दिला, तुम्हाला कोणतरी काय म्हणाला आणि तुम्ही सोडून दिला, तुम्हाला नेटवर्क मार्केटिंग मध्ये लोकांना जोडाय आवडत नाही म्हणून तुम्ही सोडून दिला, प्रोडक्ट विकणं आवडत नाही म्हणून तुम्ही सोडून दिलं. पण असं का केलं? कारण की मित्रांनो तुम्हाला तुमची दिशा परफेक्ट नाही. म्हणजे काय, तुम्हाला का समर्थ सक्सेस मध्ये जॉईन होऊन तुमचं फ्युचर खरंच चांगलं होऊ शकतं का हे तुम्हाला माहित नव्हतं. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचे आपण काही उत्तरं घेणार आहोत आणि बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप करायचा नाही, तो तुम्ही पूर्ण पाहायचा आहे, पूर्ण पाहायचा आहे, पूर्ण पाहायचा आहे. पहा मित्रांनो, SSLM मध्ये खरंच तुमचं फ्युचर आहे का हा पहिला प्रश्न आहे. तर मित्रांनो मी सांगेन यस, तुमचं नक्की फ्युचर आहे. मग नक्की फ्युचर काय आहे आणि तुमच्या समस्या काय आहेत या थोड्याशा आपण काय करू बघूया. मित्रांनो, तुमच्या या काही समस्या आहेत त्या, कारण की तुम्हाला पगार ऑलरेडी तुम्ही करताय त्या बिझनेसमध्ये, तुमचा पगार कमी आहे, त्या कंटिन्यू तुम्ही काम करताय, त्यामुळे तुमचं फिरणंही बंद आहे. नोकरीमध्ये आजकाल खरंच गॅरंटी राहिली का? AI जसं येत चाललंय तसं तुमची नोकरीही भविष्यामध्ये बंद होणार आहे. तुम्ही मित्रांनो कधी कुठली विदेश यात्रा केली का, देशात कुठली यात्रा केली का, हेही खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. कारण की देश जोपर्यंत तुम्ही बघत नाही, विदेश जोपर्यंत तुम्ही बघत नाही तोवर तुम्ही सक्सेसफुल मानले जात नाही.
तुमच्याकडे कुठले असे ऍसेट्स आहेत का? जसं की कोरोना काळामध्ये पहा, तुमच्याकडे सोनं नाणं बँक बॅलन्स असला पाहिजे. त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये ज्यांच्याकडे होतं त्यांनी यूज केलं, म्हणजे अशा पडतीच्या काळामध्ये तुमच्याकडे ऍसेट्स आहेत का? पण तुमच्याकडे इन्शुरन्स तरी आहे का? इन्शुरन्स असणंही खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर जमीन व चांगलं घर आहे का? म्हणजे जसं की तुम्ही आज वडिलांच्या घरामध्ये राहत असाल किंवा स्वतःचं घर भाड्याने घेतलं असेल किंवा विकत घेतला असेल, लोन काढून घेतला असेल, जमीन घेतली असेल तर जमीन आहे का? कारण की येणारी पिढी तुम्हाला विचारणार आहे, पप्पा तुम्ही हे घर बांधून ठेवलं पण आमच्यासाठी 10 एकर 20 एकर जमीनच घेऊन ठेवली नाही, मग हे आज तुमच्या नोकरीतून तुम्हाला मिळणार आहे का? तर बिलकुल नाही. तुमचा बँक बॅलन्स आज लाख 2 लाखात आहे का? ज्यावेळेस मित्रांनो ऍक्सिडेंट होतो, अचानक घरामध्ये कार्यक्रम निघतो किंवा अचानक आजार पण निघत असतं किंवा अचानक कुणाला तर उसणं द्यायची मित्र परिवारामध्ये वेळ येते, त्यावेळेस तुमचा बँक बॅलन्स तितका स्ट्रॉंग आहे का? हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे फ्री टाइम आहे का? मित्रांनो परिवारामध्ये तुमची बायको असेल, तुमची मुलं असतील, तुमचे आई वडील असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, यांमध्ये फिरण्यासाठी किंवा पै पाहुण्यांचा कार्यक्रम असेल, लग्न असतील, लग्न समारंभ असतील, वाढदिवसाचे कार्यक्रम असतील, तर यामध्ये जाण्याकडं आज तुम्ही करत असलेल्या नोकरीमधून खरंच टाइम आहे का? ओके, फ्री टाइम आहे का? बर, महत्वाचं म्हणजे बिझनेससाठी भांडवल नसल्यामुळे तुम्हाला वाटतंय की मित्रांनो बिझनेसमध्ये भांडवल लावण्याकरता नाही म्हणून सर आमच्याकडे टाइम नाहीये, किंवा बिझनेसमध्ये करोडपतीचे होऊ शकतात लोक, पण तरी पण आमच्याकडे पैसे नाहीये, त्यासाठी भांडवल नाहीये, त्यामुळं तुम्ही काय झालेला आहात, आज तिथपर्यंत जाऊन अडकलेले आहात. त्याच्यानंतर आज एक तुम्हाला चांगलं शिक्षण घ्यायचंय, तुम्हाला तुमच्या एखादा चांगला बिझनेस सेटअप करण्याकरता एक शिक्षण घ्यायचंय, पण मित्रांनो तुमच्याकडे आज फ्री टाइम आहे का? किंवा शिक्षण शिकण्यासाठी त्या पद्धतीचं म्हणजे पैसे मिळवण्यासाठी जे शिक्षण शिकावं लागतं त्यासाठी खरंच मित्रांनो तुमच्याकडे टाइम आहे का? नाही मित्रांनो, टाइमही नाही. तुम्ही आज विचार करा, तुमच्याकडे आज आत्ता खिशामध्ये टाइमही नाही, खिशामध्ये पैसाही नाही, बँकेमध्ये बॅलन्सही नाही, तुमचा इन्शुरन्सही नाही, जी नोकरी आहे त्याच्यात कमी पैसे आहेत व जास्त इन्कमही नाही, तुम्हाला नोकरीला जावंच लागतंय. ह्या गोष्टीपासून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफ मध्ये या, नक्की फ्युचर आहे तुमचं. ओके, नक्की फ्युचर आहे.
मग ह्या तर समस्या आहेत, मग समाधान काय आहे, ह्या समस्येवर समाधान काय आहे हे बघूयात. तुमच्याकडे जास्त पैसे असले पाहिजेत, म्हणजे जास्तीत जास्त मनी असला पाहिजे. तुमच्याकडे टीम असली पाहिजे, म्हणजे पहा एखादी अंबानी आहे, अंबानी काम करतो, स्वतः करतो का? नाही मित्रांनो, त्यांच्या 1000 कंपनी असतील तर 1000 कंपन्यांमध्ये 15 लाख पेक्षा जास्त लोक काम करतात मित्रांनो. कंटिन्यू लर्निंग म्हणजे बघा तुमच्याकडे टीम ही नाही, तुम्ही कंटिन्यू लर्निंग ही म्हणजे शिक्षण ही घेत नाही किंवा ट्रेनिंग ही घेत नाही. त्याच्यानंतर तुमच्याकडे टाइम नाहीये, तर हा टाइम मिळवला पाहिजे, त्यासाठी तुम्ही आमच्याकडे या. देश विदेशामध्ये तुम्हाला जर यात्रा करायची असेल तरीही तुम्ही माझ्याकडे या. असेट्स, जसं की मी असेट्स सांगितले तुम्हाला, सोनं नाणं, बँक बॅलन्स, ह्या गोष्टी, जमीन जुमला, हे जे असेट्स आहेत हे असेट्स तुमच्याकडे नाही आहेत. कारण आज जर अर्जंट तुम्हाला 5-10 लाखाची गरज लागली तर तुम्हाला कोण उसनही देणार नाही मित्रांनो. तुम्ही विचार करा, तुम्ही अशा 10 लोकांची लिस्ट काढा की ज्या लिस्टमध्ये तुम्हाला ती लोक पैसे देऊ शकतात. ओके, नसेल तर कृपया मला फोन करा. जमीन असेल, घर असेल, जमीन किंवा बँक बॅलन्स हे त्या गोष्टीचं समाधान आहे मित्रांनो. पण खरंच आज तुमच्याकडे आहे का? नाही मित्रांनो. जर मिळवायचं असेल तर समर्थ सक्सेस लाईफ मध्ये या, फ्युचर करा. मग मित्रांनो तुम्ही म्हणाल की सर तुम्ही तर आतापर्यंत समस्या सांगितल्या, समाधान सांगितलं, पण आम्हाला काय करावं लागेल? करावं तर काही ना काही तर करावं लागेल ना त्यासाठी. तर यस मित्रांनो, समर्थ सक्सेस मध्ये या, तुम्हाला एवढ्या प्रकारच्या गोष्टी भेटतील ज्याच्या माध्यमातून तुमच्या ह्या समस्या म्हणजे समस्याचं समाधान होईल मित्रांनो. तुम्हाला इथं टीम वर्क इन्कम भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला टीम बनवण्यासाठी असेल, टोटल नॉलेज असेल, किंवा तुम्हाला एखादा बिझनेस सेट करायचा म्हणजे समोरचा बिझनेस कसा सेट करायचा याचं नॉलेज भेटेल, तुम्हाला रिवॉर्ड्स भेटतील, तुम्हाला अवॉर्ड भेटेल, टीम बोनस भेटेल, टीमच्या इन्कमवर तुमचा सुद्धा इन्कम होणार आहे. तुम्हाला काही स्कीम लागणार आहे, त्या स्कीमच्या माध्यमातून तुम्हाला काही प्रॉडक्ट फ्री मिळणार आहे, पैसे मिळणार आहे. त्याच्यानंतर स्वतः स्वतः काम करत असल्यानंतर तोही इन्कम तुम्हाला इथे ऍड होणार आहे. हमी असणार आहे की 100% 4.5 लाख रुपये पर मंथ आम्ही देऊ, फक्त तुम्ही त्या पद्धतीचं काम करा मित्रांनो. ह्याची हमी असणार आहे किंवा फ्री टाइम इन्कम असणार आहे. टीमच्या माध्यमातून जो इन्कम भेटणार आहे तो फ्री टाइम इन्कम अवॉर्ड रिवॉर्डच्या माध्यमातून भेटणार आहे मित्रांनो. हे फ्युचर आहे. फक्त तुम्हाला एक निर्णय घेण्याची गरज आहे की तुमच्या मनामधल्या शंका ह्या आज आता दूर करा, आज आता लगेचच दूर करा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संदेश देतोय, कारण तुम्ही खूप दूर दूर आहात, खूप लांब आहात, तुम्ही एकत्र जुळण्याकरता येऊ शकत नाही, म्हणून मी हा आजचा हा व्हिडिओ घेतलेला आहे. खास हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्या करता आहे. तुम्ही कुठंतरी बसून बघत असाल हा व्हिडिओ, घरामध्ये बघत असाल हा व्हिडिओ, किंवा तुम्हाला याची लिंक आल्यानंतर तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुम्ही ड्रायव्हिंग करत असाल, तुम्ही एखादी गेम खेळत असाल, टीव्ही बघत असाल, तर मित्रांनो हा व्हिडिओ अवश्य तुम्ही काय करा, एकदा दोनदा बघा. मित्रांनो तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नका, कारण की मित्रांनो तुम्हाला घरी बसून कोणी पैसे देणार नाही, नोकरीतून एक्स्ट्रा इन्कम येणार नाही. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे मित्रांनो की तुमचं आयुष्य एक चांगलं बेटर होणार नाही. मित्रांनो स्वतःला कधीतरी एक प्रश्न विचारा की मी आज ह्या कंडिशन मध्ये काय आहे, का आहे या मी कंडिशन मध्ये, कारण की माझ्याकडे इन्कम नाही, माझ्याकडे ऍसेट्स नाही. जर माझ्या पूर्वजांनी करून ठेवलं असतं तर मी आज काही ना काहीतरी अंबानी सारखं एक मोठं लग्न केलं असतं मित्रांनो, पण ते नाहीये. त्यावेळेस तुम्हाला स्वतःला जागावं लागेल, तुम्हाला स्वतःला काम करावं लागेल. यासाठी समर्थ सक्सेस लाईफ मार्केटिंग मध्ये तुम्ही नक्की या. पहा, मला माहित आहे तुम्ही काम बंद केलेलं आहे कारण की तुम्हाला काही निगेटिव्ह गोष्टी आलेल्या आहेत. तर मित्रांनो त्याच्या समाधानासाठी नक्कीच एकदा फोन करा, कारण की काय होतं मित्रांनो, तुमचे जे प्रश्न आहेत किंवा शंका आहेत याचं जर उत्तरच नाही भेटलं तर तुम्ही निगेटिव्ह बनत जाता, निगेटिव्ह होता, निगेटिव्ह होता आणि एखाद्या वेळेस कंपनीला नावं ठेवता, सिनियरला नावं ठेवता. यापेक्षा मित्रांनो समाधान शोधण्यासाठी जी ह्या बिझनेसमध्ये काही दिवस झालं आहेत त्यांना प्रश्न विचारा किंवा तुम्ही तुमच्या सिनियरला प्रश्न विचारा आणि विचारा, हा तुमचा हक्क आहे, कारण की तुमचं भविष्य आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी फक्त एवढंच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, कुणीही गायब होऊ नका. दररोज ह्या सिस्टम मध्ये वर्किंग करा. सिस्टम मध्ये वर्किंग कसं करायचं त्याच्या बऱ्याच साऱ्या टेक्निक्स आहेत, त्या टेक्निक्स आपण शिकण्यासाठी काय करू, प्रयत्न करू. तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो एकदा दोनदा पहा आणि मला नक्की फोन करा. धन्यवाद.